नमस्कार मित्रांनो, खोज मास्टरमध्ये आपलं स्वागत आहे. बऱ्याच दिवसापासून एक विषय खूप चर्चेमध्ये आहे, तो म्हणजे रेतीचा. रेती माफियांचे ट्रक सध्या धुमशानमध्ये या चिखली भागात पळताना आपल्याला दिसत आहे आणि भर दिवसा पळताना आपल्याला दिसत आहे. परंतु माजी सरपंचपती संतोष भुतेकर हे वारंवार तक्रारी करत होते. कलेक्टर असो, तहसीलदार असो, यांच्या बॅनरला, त्यांच्या फोटोला चपला मारून त्यांनी काही आंदोलनं केले, त्यांना शिवीगाळ केली, बरेचसे असे आंदोलन त्यांनी केले. परंतु सध्या स्थितीत संतोष भुतेकर हे शांत का, हा प्रश्न सर्व नागरिकांमध्ये सध्या चर्चेमध्ये आहे. त्यासाठी आज आपल्याला बेराळा फाटा या ठिकाणी संतोष भुतेकर जाताना भेटले आणि आपण त्यांना नुकतंच या ठिकाणी थांबवलेलं आहे. तर संतोष भुतेकरांना आपण विचारणार आहोत की नेमकं काय दडलं, काय घडलं आणि कशामुळं थांबलेत. नमस्कार भाऊ.
नमस्कार.
आज तुम्हाला आम्ही त्रास दिला आणि थांबवलं, त्याचं कारण असं आहे की गेल्या बऱ्याच दिवसापासून चिखली शहर असेल, तुमचं खेडी भाग असेल, या ठिकाणी बऱ्याच चर्चा चालल्या होत्या की संतोष भुतेकर रेतीचं आंदोलन थांबवलं त्यांनी, या कारणानं थांबवलं, त्या कारणानं थांबवलं. तर नेमकं कारण काय?
कारण म्हणजे नेमकं काय कारणानं थांबवलं असं म्हणणं आहे पब्लिकचं? काय कारणानं
की तुमचं आंदोलन का थांबलं? तुम्ही इतकं आक्रमक तुमचं आंदोलन होतं की तुमचे दहशतीने म्हणजे बऱ्याचशा अधिकाऱ्यांनी कारवाई केल्या, सगळ्या गोष्टी, पण सध्या थांबले याचं कारण काय?
एक सगळ्यात महत्वाचा मुद्दा असा आहे की कुठल्याही आंदोलकाचा एखादा विषय रेटून धरण्याची एक हद्द असते आणि खूप प्रयत्न आपण त्या ठिकाणी केले, प्रशासनाला जागृत करण्याचा प्रयत्न केला. एनकेन प्रकारे कुठंतरी गौण खनिज चोरी थांबली पाहिजे आणि लिगली अनलिगली वाहणारे जे ट्रक आहेत, यमदूतासारखे वाहणारे जे ट्रक आहेत ते थांबले पाहिजे आणि लिगली रास्त भावामध्ये म्हणजे गौण खनिज चोरी होणार नाही, लोकांना रास्त भावामध्ये रेती मिळेल, यमदूतासारखे धावणारे ट्रकही थांबतील, रस्त्यांची दुर्दशाही त्या ठिकाणी होणार नाही. या दृष्टिकोनातून आपलं आंदोलन त्या ठिकाणी आपण चालू केलं होतं. परंतु शेवटच्या टोकापर्यंत लढत असताना सुद्धा त्याला यश आलं नाही. आपली लढाई ही चालूच होती, परंतु मध्यंतरी विलक्षण आल्यामुळं, निवडणुका लागल्यामुळं अधिकारी सुद्धा त्यांच्यावर ताण होता आणि आपल्या मागे सुद्धा विलक्षणची हे असल्यामुळं आपण आंदोलन त्या ठिकाणी थांबवलं. परंतु आता सध्या तरी विषय असा आहे, खूप गंभीर असा हा विषय आहे, चिंतनाचा विषय आहे, लोकशाहीला काळीमा फासणारा विषय आहे. आपण आंदोलन करायचं तर का करायचं? साहजिक आहे, जनमानसात जी कुजबूज आहे की बा संतोष का थांबला, आंदोलन कुठं थांबलंय, कुठं पाणी मुरलंय का काय, ही चर्चा असणं
काही तुम्ही असंही ऐकलं की त्यांनी पैसे खाल्ले, तो शांत बसला.
चर्चा असणं स्वाभाविक आहे, पण मी कुण्या चोट्याचा एक रुपया सुद्धा त्या ठिकाणी घेतलेला नाही.
मला जर पैसेच घ्यायचे होते तर खूप दिवसा अगोदर मी पैसे घेऊन त्या ठिकाणी थांबलो असतो. माझी प्रामाणिक मागणी होती, ती कालही होती, आजही आहे. फक्त आज मी थोडा विवंचने त्या ठिकाणी पडलो की कुंपण शेतकात आहे. खऱ्या अर्थानं जी रेती चोरी चालली आहे, जी अवैध वाहतूक चालली आहे, याला जबाबदार अधिकारी आहेत, प्रशासनाचे जे बसलेले अधिकारी आहेत, त्यांनी खऱ्या अर्थाने या गोष्टीवरती वाच ठेवायला पाहिजे. परंतु ते असफल आहे. असफल आहे म्हटल्यापेक्षा ते कुठेतरी त्या लोकांशी हात मिळवणी करून त्यांचा कारभार चालली, वारंवार आपल्या लक्षात आलेलं आहे आणि सातत्यानं ते लक्षात येत आहे. त्याच्यामुळे आपण धावून धावून कुठपर्यंत धावणार, कुठपर्यंत पळणार, मला सांगा ना तुम्ही. जिल्हाधिकाऱ्याकडे आपण निवेदनं दिले, वारंवार कित्येक निवेदन दिले, आंदोलन केले, फेस टू फेस आमची चर्चा झाली, त्या ठिकाणी वादविवाद झाले, तहसीलदारांसोबत वादविवाद झाले, ठाणेदार साहेबांसोबत वादविवाद झाले, परंतु या मंडळींनी हा विषय कानावर घेतला का गांभीर्यानं? प्रशासनाला इतका वेळ लागतो का रेतीवर जर अंकुश ठेवायचा असेल, इतका वेळ लागतो का? परंतु यांना अंकुश ठेवायचाच नाहीये. आणि आपण ठीक आहे, माझ्यावर ते शंका उपस्थित करणं साहजिक आहे, पण सर्वसामान्य लोकांनी हा पण विचार करायला पाहिजे की निवडणुकीचा काळ होता, या ठिकाणी कुठेतरी रोडवर एक पेंडाल होता, छोट्या मोठ्या गाड्या त्या ठिकाणी अधिकारी चेक करत होते, रेतीच्या गाड्या यांनी कधीच चेक केल्या नाही. त्याचं कारण होतं प्रशासनाची त्यांना हिरवी झेंडी होती आणि मुभा होती की सगळ्यांना हात द्या तुम्ही, पण रेतीच्या गाडीला हात देऊ नका. म्हणजे या जिल्ह्याचा सरसेनापती म्हणेल मी जिल्हाधिकारी, सेनापती जे तहसीलदार असतील, ठाणेदार असतील, हे सगळे मिळालेले आहेत, रेतीवाल्यांशी जुळलेले आहेत, त्यांचे त्या ठिकाणी हितसंबंध, आर्थिक हितसंबंध त्या ठिकाणी फिक्स झालेले आहेत. ते आकडेवारीत आमच्याकडे आहेत, त्या काय उघड करायचा विषय नाही. आणि खूप सारं पाणी त्या ठिकाणी प्रशासनात मुरतंय, त्यामुळे आमच्यासारखे आंदोलक धावून धावून कुठपर्यंत धावणार आहे, हे परिसीमा असते ना कुठल्या गोष्टी.
पण आता आपलं आंदोलन जे आहे ते आता थांबलेलं आहे का असं समजायचं का?
हे बघा, सध्या तरी मी थांबलेलो आहे, मानसिक डिस्टर्ब झालेलं आहे या आंदोलनाच्या बाबतीमध्ये, कारण अधिकारी एवढे गेंड्याच्या कातडीचे झालेत की त्यांना आपलं बोलणं, म्हणणं या गोष्टी त्यांच्या कानावर घेतच नाहीत. त्यांनी ठरवलेलं आहे तू मारल्यासारखं कर, मी रडल्यासारखं करतो आणि आपला कार्यक्रम चालूच. त्यांना या ठिकाणी काही दिवसासाठीच ते आलेले आहेत, त्यांना या ठिकाणी पैसा कमवायचा आहे आणि जायचं आहे, ते काही कायमस्वरूपी या ठिकाणी आलेले नाही. त्याच्यामुळे आपण निवेदन दिले काय, तक्रारी केल्या काय, काहीही केलं, त्यांना कुठल्याही भाषेत झोडपलं काय, त्यांच्यावर काहीच परिणाम होत नाही. मग आंदोलन करायचं कशासाठी? जर यांच्यावर परिणामच होत नसेल तर आंदोलन करायचं कशासाठी? हाही विषय आहे ना. मूर्ख, अतिशय मूर्खपणाचे लक्षण या ठिकाणी अधिकाऱ्यांनी धरलेले आहेत. आणि मी तर सांगेल की आज मी कॅमेरा समोर सांगणार नाही, परंतु मी अशा अशा ठिकाणी अशा अशा पद्धतीनं त्या अधिकाऱ्यांना रेतीवाल्यांसोबत पाहिलेलं आहे, बरोबर आहे की नाही? ते पाहिल्यानंतर मनावर विश्वास त्या ठिकाणी बसत नव्हता की अधिकारी इतके नालायक असतात, या गोष्टीवर विश्वास बसत नव्हता.
काय सांगू शकता काय पाहिलं कसं?
ते मान्य करावं नाही, ते वेळ प्रसंगी आपण सांगू, आज ते सांगता येणार नाही.
मग वेळ आल्यानंतर ते सांगितलं जाईल.
आपण असं बोललात की आपलं मानसिक थोडस तणाव आहे, तर नेमकं रेतीवाल्याचा तर दबाव नाही
नाही, रेतीवाल्याचा दबाव अजिबात नाही.
किंवा अधिकाऱ्यांचा?
नाही नाही, अधिकाऱ्यांचा दबाव नाही. अधिकारी कोण दबाव देईल, ते चोर आहेत.
म्हणजे या अगोदर तुम्हाला बऱ्याच वेळा थांबवण्यात आलं, थांबवण्याचा प्रयत्न करण्यात आला, बऱ्याच गोष्टीमध्ये बऱ्याच वेळेस आम्ही असं पाहिलं की बऱ्याच वेळेस तहसीलदार साहेबांनी तुम्हाला बोलवलं, सगळ्या गोष्टी झाल्या आणि <clears throat> नेमकं आता तुम्ही स्वतःहून थांबताय म्हणजे नेमकं कारण कळालं नाही.
नाही, आपल्याला कोणी थांबवलं नाही. नाही, मला थांबण्याचं कारण फक्त मध्ये विलक्षण आलं, निवडणुका आल्या,
पण आता पुढची भूमिका
निवडणुका आल्यामुळे आपण त्या ठिकाणी थांबलो होतो. आणि आता मी विचार करतोय फक्त या गोष्टीचा की ठीक आहे, आता निवडणुका झाल्या, निवडणुकामध्ये अधिकारी व्यस्त होते, व्यस्त काय हो, इथं पेंडॉल असताना सुद्धा त्यांनी गाड्या अडवल्या नाही.
नाही, हे हा विषय झाला, अधिकारी व्यस्त होते, निवडणुका होत्या, पण आता निवडणुकही झाले, अधिकारी हे मोकळे झाले, तरी तुम्ही म्हणता की मी आता कंटाळलो, म्हणजे
असो ना, नाही, कंटाळायचा विषय नाही साहेब.
नेमकं हे कारण आहे जनतेसाठी
एक गोष्ट लक्षात घ्या, कंटाळायचा विषय नाही. आता नुकत्याच निवडणुका झाल्या, बरोबर आहे. अजून 1 2 3 4 दिवस अधिकारी नेमके काय भूमिका घेतात, त्यांचं काय लक्ष आहे. मी असंही ऐकलं की बा आमच्याकडं निवडणुका होत्या, आम्ही व्यस्त होतो, आम्ही आतापर्यंत काही करू शकलो नाही, परंतु आता आम्हाला रेतीवरती काहीतरी ते वास त्या ठिकाणी आणायचं आहे. ठीक आहे, काही अडचण नाही, आपण काही दिवस त्यांची वाट पाहू की नेमकं ते काय करतायत, बरोबर आहे का नाही?
नाही. पण जर त्यांनी अधिकाऱ्यांनी काही कारवाई नाही केल्यास की आपली आहे का आंदोलनाचा इशारा किंवा भूमिका?
साहेब, एक गोष्ट लक्षात घ्या, आंधळ्याचा ऍक्सिडेंट झाला, एक तरणा माणूस, घराचा करता माणूस जीवानीशी गेला, याच रेतीच्या टिप्परमुळे गेला. आणि आजही त्या रस्त्यानं जर तुम्ही गेले, अतिशय दयनीय अवस्था आहे, खड्डेमय परिस्थिती झालेली आहे, दगडाचे खडे त्या ठिकाणी डायरेक्ट उडतात त्या टिप्पर खालून, टिप्परची रॅली त्या ठिकाणी लागलेली आहे. आणि एवढं बिनधास्तपणे शेवटी एक सामाजिक कार्यकर्ता म्हणून, एक संवेदनशील मनाचा माणूस म्हणून मला आणि माझ्यासारख्या अनेकांना त्या ठिकाणी सहन होत नाही. निश्चितच याच्या बाबतीत कुठेतरी आवाज उठवला जाईलच. एका योग्य वेळेची आपण वाट पाहतोय. अधिकाऱ्यांची काय परिसीमा काय, ते कुठपर्यंत त्या ठिकाणी थांबून आहेत, कुठपर्यंत त्या ठिकाणी तोंडावरती झाकण टाकतायत, ते एकदा पाहतोय थोडस.
अच्छा, म्हणजे काय आंदोलनाचा इशारा वगैरे काही देणार का काही?
घेऊ नाही, तो आंदोलनाचा इशारा आता सांगून देणार नाही.
अच्छा,
नाही, आता सांगून देणार नाही. तुम्हाला आताच त्या ठिकाणी आपलं काही असं ठरलं नाही, परंतु 100% या बाबतीमध्ये अधिकाऱ्यांनी जी धुळधाण केली, करोडो रुपये या ठिकाणी कमवले, त्यांच्याकडनं ती वसुली कशी करता येईल त्या दृष्टिकोनातून आपण प्रशासनाकडे भविष्यात मागणी करणार आहे की खडकपूर्णा प्रकल्पातून जो करोडो रुपयाची गौण खनिज चोरी झाली, याला जबाबदार जे जे अधिकारी आहेत, ज्यांनी ज्यांनी त्या ठिकाणी हप्ते येऊन वसूल केले, आजही हप्ते वसुलीसाठी त्यांचे पथक नेमलेले आहेत, त्यांचे एजंट नेमलेले आहेत, बरोबर आहे. हा करोडो रुपयाचा जो महसूल त्यांनी जमा केला, हा एका कॅमेऱ्यामध्ये कैद झालेला आहे.
काय उद्या प्रशासनाचे मुख्य अधिकारी जर त्या ठिकाणी आले तर त्यांना तो सगळा लाईव्ह दिसणार आहे आणि त्याची वसुली या अधिकाऱ्याकडनं 100% करता येईल अशी प्रोसेस सिस्टम त्या ठिकाणी रेडी झालेली. अजून आपण त्या ठिकाणी मागणी केली नाही, भविष्यात ती 100% करता येईल.
चालेल, धन्यवाद.